mumbai सह संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी प्राणांची आहुती देणाऱ्या एकशे सात हुतात्म्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी एकवीस नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्र राज्य hutatma din म्हणून साजरा केला जातो किंवा पाळला जातो. राज्याच्या या ऐतिहासिक लढ्यात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या निमित्तानं माजी मुख्यमंत्री आणि shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray आणि आमदार aditya thackeray यांनी mumbai तील हुतात्मा चौकातील हुतात्मा स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलंय. uddhav thackeray यांनी हुतात्म्यांना आदरांजली वाहिलेली आहे. भाजपमधील इन्कमिंगवरून एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि महायुतीतला हा वाद दिल्ली दरबारी पोहोचलाय. काल शिंदेंनी शहांची भेट घेत तक्रार केल्याची माहिती असतानाच आता शिंदेंच्या नाराजीनंतरही केंद्रीय नेतृत्व भाजप प्रदेशच्या पाठीशी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पक्षबांधणीचं काम सुरू ठेवा, राज्यात भाजपची घोडदौड चांगल्या प्रकारे सुरू ठेवा अशा सूचना केंद्रीय नेतृत्वानं दिल्यात अशी माहिती भाजपच्या गोटातून समोर येते. त्यामुळे भाजपचं नेतृत्व रवींद्र चव्हाणांच्या पाठीशी असल्याचं म्हटलं जातं.